सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता सिंधूला अटक केलेल्या शकुंतलाचा माज आता राघव आणि सिंधू एकाच भयानक डावाने उतरवून आता शकुंतलाला राघव कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि राणीला तोंडावर पाडून आता शकुंतला ही राणीचे सत्य कसे तिच्याच तोंडाने समोर आणते आणि दुधाचे दूध पाण्याचे पाणी होऊन आता सिंधू आणि राघव हे अन्वी आयुषला सोडून आणत शकुंतला आणि राणीला फाट्यावर मारून कसा जेलचा रस्ता दाखवतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता जेलमध्ये येऊन शकुंतलाने राघवला सिंधूला अटक करायला सांगितलेली असते. राघव म्हणतो की मी सिंधूला अटक करू शकत नाही. त्याच वेळेस आता शकुंतलाने डी आय जी साहेबांना तिथे बोलावून डी आय जी सरांना वेगळंच सांगून आता राघवला अट सिंधूला अटक करण्यासाठी सांगितलेले असते. तेव्हा डी आय जी सरांमुळे नाविलाज होऊन आता राघव हा सिंधूला अटक करून जेलमध्ये टाकतो. त्यावेळेस आता शकुंतला म्हणते की माझा नाद कुणी करायचा नाही, गळ्यात दिसतो सोन्याचा साज आणि कमी नाही या शकुंतलेचा माज. तर आता शकुंतला खरंच तिचा माज आता राघव आणि सिंधूला दाखवत असते, कारण आता सिंधूनेच आयुषला किडनॅप केली हे सत्य आता शकुंतला सर्वांसमोर आणत असते. पण खरं तर आता अन्वी आणि आयुषला किडनॅप करण्यामागे शकुंतलाचाच हात असतो आणि तिच्या माणसांकडून अन्वी आणि आयुषला किडनॅप करून हे सर्व सिंधूने घडवून आणले असा आता बोभाटा शकुंतला ही सगळीकडे करत असते. त्यानंतर आता शकुंतला ही घरी येऊन तिच्या माणसांना कॉल करते आणि म्हणते की आयुष हा माझा मुलगा आहे, तेव्हा त्याच्या केसाला सुद्धा धक्का लाव लागता कामा नये. आणि आता आयुषची सर्व तब्येतीची विचारपूस करत असताना तेवढ्यात आता शकुंतला समोर राणी ही विभावरीला घेऊन आलेली असते. तेव्हा राणीला बघता शकुंतला म्हणते की असं न विचारता तुम्ही आमच्या घरी कसे येऊ शकता? बरं आलाच आहात तर आता माझा पाहुणचारसुद्धा घेऊन जा. तेव्हा आता राणीने शकुंतलाला मोठे सत्य सांगितलेले असते. राणी म्हणते की शकुंतला काकू, तुम्ही काय तीर मारला, एका दगडात तुम्ही तीन पक्षी मारले. तुमच्याच मुलाला तुम्ही स्वतःच्या हाताने अटक करून सिंधूने अटक केल्याचे सांगून सिंधूला जेलचा रस्ता दाखवला. तर आता लगेचच शकुंतला म्हणते की माझा नाद कुणी करीत नाही.
शकुंतला आवटी नाव आहे माझं. शकुंतला म्हणते की तुझा काय डाव आहे ना तो सुद्धा मला चांगला ठाऊक आहे. त्या डॉक्टरीन बाईला कसं घराबाहेर काढायचं आणि त्या पोलीस रत्नपारख्यांच्या नजरेतून त्या डॉक्टरीन बाईला कायमचे उतरवून तिच्या जागेवरती तुला कसं बसायचं हाच तुझा डाव आहे ना. तेव्हा राणीला मोठा धक्का बसतो. राणी म्हणते की तुम्हाला कसं माहिती? शकुंतला म्हणते की अरे अगं मी बारा गावचं पाणी प्याली आहे, कोण कसं आहे आणि कोण कसं नाही ना ते मला चांगलंच माहीत आहे. राणी तेथून जाऊ लागताच आता शकुंतला ही पटकन विभावरीला ढकलते. तेव्हा विभावरीला ढकलताच राणी ही खुर्चीवरून तटकन उभा राहून विभावरीला धरते. तर राणी लंगडी नसल्याचे सत्य एका सेकंदात आता शकुंतलाने राणीसमोर आणलेले असते. शकुंतला म्हणते की तू लंगड्या पायाची नाहीये आणि किती लंगडे नाटकं करते ना ते सुद्धा मला ठाऊक आहे. तेव्हा आता राणीला मोठा धक्का बसलेला असतो. शकुंतला म्हणते की एकच मिनिटात मी तुझं हे पितळ सगळ्यांच्या समोर आणील. तेव्हा राणी म्हणते की अहो शकुंतला काकू असं काही करू नका. तेव्हा शकुंतला म्हणते की तुला सिंधूला घराबाहेर काढायचंय आणि मला त्या सिंधूला माझा मांस दाखवून द्यायचा आहे. तेव्हा तू माझं एक काम कर, सिंधूचा आणि त्या पोलीस रत्नपारख्यांचा पुढचा काय डाव आहे हे तू मला सांगत जायचं आणि त्यानंतर मग काय करायचं ना ते मी ठरवते. असे म्हणत आता शकुंतला आणि राणीने हात मिळवणी केलेली असते. इकडे मात्र जेलमध्ये टाकलेली सिंधू ही राघवला तिच्याकडे बोलावते आणि तिचा प्लान राघवला सांगते. तर आता सिंधूचा प्लान ऐकून राघव म्हणतो की सिंधू हे खूप जोखमीचं काम आहे. सिंधू म्हणते की हे बघा, आपल्या घरातून कोणीतरी त्या शकुंतला काकूला सगळं काही सांगून फोस लावतोय आणि त्या पद्धतीने ती शकुंतला बरोबर हुशारीने डाव साधते. तुम्हाला एक कळतंय का, अन्वी आणि आयुषला आपण बरोबर लग्न लावून त्या खोलीमध्ये ठेवलं होतं, पण त्याच वेळेस अन्वी आयुष तिथे आहे हे कसं कळलं आणि नंतर मग अन्वी आयुषला कसं किडनॅप केलं आणि कुठं ठेवलं, तेव्हा नक्कीच त्या शकुंतला काकूला कोणीतरी मदत करत असल्याचे आता सिंधू राघवला सांगते. आणि आता सिंधू म्हणते की माझा प्लान मी तुम्हाला सांगितला आहे, तेव्हा जर हा प्लान माझा सक्सेस झाला तर आपल्याला या सगळ्यांमागचा खरा सूत्रधार कोण आहे हे समजेल. तर आता राघवसुद्धा सिंधूचे म्हणणे मान्य करतो. तर आता अन्वी आणि आयुषचे लोकेशन इन्स्पेक्टर जाधवला शोधून काढायला राघवने सांगितलेले असते आणि आता इन्स्पेक्टर जाधव लगेच ते लोकेशन शोधून काढतात. तेव्हा आता राघव त्याच्या टीमला त्या लोकेशन वरती ट्रॅक करून सगळीकडे अन्वी आयुषची शोधाशोध सुरू झालेली असते. तर इकडे राघव हा सिंधूला जेलमधून बाहेर काढतो. पटकन आता सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरी जाते. सिंधू येताच राजश्रीला खूप हायसे वाटलेले असते. तर आता सिंधूला बघताच राणीला मोठा धक्का बसतो. राणी विचार करते की शकुंतलाबाईने तर सिंधूला अटक केली होती, मग सिंधू बाहेर कशी आली? पटकन आता शे राणी ही शकुंतलाला फोन करून सिंधूला राघवने सोडून दिल्याचे आता राणी ही शकुंतलाला सांगते. तर आता शकुंतला म्हणते की काय, आता त्या इन्स्पेक्टरला मी सोडत नाही. आणि लगेचच आता शकुंतला डी ज्या डी आय जी साहेबांना आता जेलकडे घेऊन येऊ लागते. तर आता इकडे सिंधू पटकन पुन्हा जेलमध्ये जाऊन आता आतमध्ये असते. इकडे शकुंतला आता डी आय जी साहेबांना घेऊन येताच आता शकुंतला म्हणते की डी आय जी साहेब, या पोलीस रत्नपारख्याने तुमचा आदेश मोडला आणि सिंधूला याने घरी पाठवलं आणि जेलमधून सोडवलं. राघव म्हणतो, शकुंतलाजी तुम्ही काय बोलताय? अहो सिंधूला डी आय जी सरांनी सांगितलं रे एकाच मिनिटात मी जेलमध्ये टाकलंय. शकुंतला म्हणते कुठेही दाखवा. तर लगेचच राघव हा सिंधूला जेलमध्ये दाखवतो आणि शकुंतलाला तोंडावर आपटलेली असते. डी आय जी सर म्हणतात की अहो शकुंतलाजी, तुम्ही तुमचा काय गैरसमज झाला की काय? राघव असं कधी करणार नाही. आणि आता शकुंतलाला तोंडावर पाडताच आता शकुंतला विचार करते की या रत्नपारख्याच्या सोनीने आपल्याला तोंडावर पाडले आणि आपल्यावरती चाल खेळती काय. तर आता इकडे आता राघवने तोपर्यंत अन्वी आयुषचे सर्च ऑपरेशन शोधून काढून आता अन्वी आयुषला शोधून काढलेले असते आणि शकुंतलाच्या गुंडांपासून अन्वी आयुषला सुखरूपपणे सोडवलेले असते. त्यानंतर आता अन्वी आयुषला घेऊन दोघीही आता रत्नपारख्यांच्या घरी येतात. तर काकूला खूप हायसे वाटलेले असते आणि राणीला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता अन्वी आयुषला सोडून आणताच शकुंतला ही रत्नपारख्यांच्या घरी येते. तेव्हा लगेच राघवसुद्धा तिथे आलेला असतो आणि राघव म्हणतो की शकुंतलाजी, मी तुम्हाला अटक करीत आहे. तुम्ही अन्वी आणि आयुषला किडनॅप केलं आणि यामागचा खरा सूत्रधार म्हणजे तुम्ही आहेत. तेव्हा काकूला मोठा धक्का बसलेला असतो. तर शकुंतला म्हणते की तुमच्याकडे काय पुरावा आहे इन्स्पेक्टर साहेब? तर लगेचच इन्स्पेक्टर आयुषकडे बोट करून आयुषला खुणावतो. तर आयुष म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, आई साहेबांनी आम्हाला किडनॅप केलं होतं. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच शकुंतलाला राग येतो आणि राघव हा शकुंतलाला अरेस्ट करतो. तर आता शकुंतला म्हणते की या रत्न पारखींच्या सुनेने मला काही एक सांगितलं नाही आणि मलाच तोंडावर आपटवलं. तर लगेचच काकू पुढे येत म्हणते की आमदारीनबाई, आज तुझ्याच मुलांनी तुझा खोटेपणा समोर आणला. तेव्हा आता शकुंतलाला मोठा राग येतो आणि शकुंतला काकूला म्हणते की आमदारीनबाई, एवढ्या तोऱ्यात बोलू नको. अगं तुझी सून दिवसा ढवळ्या तुझ्या डोळ्यात धूळ फेकते आणि लंगडं बनून नाटक करून तुझा फायदा उचलते. आणि लगेचच आता रागाने शकुंतला पुढे येऊन पुन्हा मधूला खुर्चीवरून ओढते. तर लगेचच मधू ही तिच्या पायावर उभी राहिलेली असते. शकुंतला म्हणते की बघ, तुझी सून ही लंगडी नाही तर ती लंगडे बनण्याचे नाटक करते आणि तुझा फायदा उचलते. तेव्हा आता काकूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि राघवला खूप राग आलेला असतो. आणि त्या क्षणी आता राघव हा राणीला फरफटत ओढून जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी तयारी दाखवतो. राघव म्हणतो की राणी, तू मर्यादा ओलांडलीस आणि तू आमचा चांगुलपणाचा गैरफायदा उचललास, तेव्हा तुलासुद्धा आता मी सोडणार नाही. तर आता शकुंतलाला बेड्या ठोकून राघव हा राणीचे कटकारस्थान समोर आणून राणीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.